हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि तारीख आहे 18 ऑक्टोंबर 2025. तर वेळ आहे पहाटेची, पहाटेच्या वाजलेले आहेत 4:45 आणि इथे साहेबांचं ना कामाला जाण्याची वेळ झालेली आहे. त्यांचा टिफिन वगैरे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, फक्त आता त्यांना निघायचं बाकी आहे. आणि आजकाल ना ते थोडंसं उशिरा निघतात, कारण की बाईकवर जातात, रिक्षाने जाणं बंद केले, पाऊस बंद झाला आहे त्यामुळं. आणि इथे हा पिण्याच्या पाण्याचा बाटला इथे मी बाहेर ठेवला आहे बाल्कनीमध्ये, कारण की तो लिकेज आहे, पाणी गळतंय त्यातून. आणि आजचं हे पहाटेचं वातावरण बघा. लाईट डिम आहे ना तिकडची?
नाही, त्याला काय गेलं वाटतं थोडं. पाणी चालू आहे.
तर इथे साहेबांचा डब्बा बनवून झाल्याच्या नंतर मी बाकीचं जे पीठ वगैरे आहे ते सगळं मी झाकून झाकून ठेवलं होतं, कारण की थोड्या वेळासाठी ब्रेक घेते. साहेबांपुरत्या म्हणजे थोडेसे चपात्या बनवून दिल्या, त्यांचा डब्बा बांधून दिला की त्यानंतर मग सगळं झाकून ठेवलं होतं. तर साहेब गेले कामावरती आणि त्यानंतर मग मी बसून थोडा वेळ चहा वगैरे पिला आणि त्यानंतर मी आली आहे आता इथे चपात्या बनवण्यासाठी, उरलेले जे पीठ आहे त्याच्या चपात्या बनवण्यासाठी. तर त्याचसोबत ना आज मी एक खूप मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ती आहे पिझ्झा बनवण्याची. तर असं तर बघायला गेलं तर मार्केटमधून मी पिझ्झा बेस वगैरे असं काहीच आणलेलं नाही, कारण की जेव्हा आम्ही रेशन वगैरे भरायला मॉलमध्ये गेलो होतो ना, तर तिथे चेक केलं तर तिथं ना पिझ्झा बेस संपला होता आणि त्यामुळं मग नंतर पुन्हा मार्केटमध्ये आम्ही गेलोच नाही आणि ते पिझ्झा बेस वगैरे आणलंच नाही. तर आज ना मला खूप पिझ्झा खावंसं वाटत होता, त्यामुळं मग मी आज इथे बनवणार आहे गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आणि टेस्टी असा पिझ्झा. तर खूप सोपी रेसिपी आहे, एकदम छान अशी रेसिपी आहे, तुमच्यासोबत मी शेअर करते. तर पिझ्झा बनवण्याच्या अगोदर ना थोड्याशा चपात्या मी बनवून घेते, कारण की पिझ्झा ना एकच होऊ शकतं, एवढं चीज फक्त आहे माझ्याकडे अवेलेबल आणि एकच पिझ्झा बनवायचा आहे, तर तो पिझ्झा मी लास्टला बनवेन. त्याच्या अगोदर मी जेवढ्या काही चपात्या बनवायच्या आहेत तेवढ्या पटापट मी उरकून घेते चपात्या.
आणि आज ना शनिवार असल्या कारणाने वैभवदादाची शाळा पण आहे सकाळची, मॉर्निंगची, म्हणजे 7ला जातो तो शाळेमध्ये. तर त्याला पण थोड्या वेळाच्या नंतर उठवते. आणि आता आजचेच दिवस फक्त त्याची शाळा आहे, त्यानंतर त्याला सुट्ट्या वगैरे पडणार आहेत. आणि अनुताईची ना परवा दिवशी परीक्षा होती MSCITची, तर तिची परीक्षा पण झाली आणि तिला चांगले मार्क भेटले, म्हणजे 92% भेटले तिला. तिला अपेक्षा होती की 95च्या पुढं भेटले पाहिजे, पण थोडेसे कमी पडले तिला मार्क, 92पर्यंतच पडले. तर आता तिचा पण क्लास पूर्ण झालेला आहे आणि वैभवदादाची पण शाळेला सुट्टी पडणार आहे आता दिवाळीसाठी. आणि त्याचबरोबर ना माझी फॅमिली पूर्ण येणार आहे, म्हणजे माझे माहेरचं, म्हणजे मम्मी, पप्पा, दादा, वहिनी आणि माझी एक लहान बहीण आहे पुण्यावरची, ते सगळेजण येणार आहेत दिवाळीला इकडे. आणि परवा दिवशी ना गुरुवार होता आणि गुरुवारच्या संध्याकाळी ना अचानकच खूप पाऊस आला आणि हवा वगैरे पण होती. तर त्यामुळं ना कळंबोलीमधलं ना एक खूप मोठा विजेचा खांब होता, तर तो पडला आणि त्याच्यावरूनच इकडे आमच्या इकडे सप्लाय होती विजेची. तर गुरुवारी तो खांब पडला संध्याकाळच्या टायमाला 4-5च्या टायमाला, आणि तेव्हापासून जे लाईट गेली होती ती काल शुक्रवार होता, पूर्ण दिवस लाईट नव्हती. गुरुवारची रात्र पूर्ण लाईट नव्हती आणि शुक्रवारच्या रात्री 8च्या सुमारास लाईट वापस आली. तर कालचा ना जो शुक्रवारचा दिवस होता तो खूप खूप हार्ड गेला, कारण की लाईटशिवाय तर ना आजकालचं खूप सगळेच प्रॉब्लेम होतात. लाईट नव्हती तर म्हणजे वायफाय बंद होतं आणि वायफाय बंद होतं झालं तर ॲक्वा बंद होता लाईट नव्हती म्हणून. आणि नेमका मी ना हंडा भरला नव्हता त्याच दिवशी, त्यामुळे ना वैभवदादाला जाऊन एका दुकानातून तो पाण्याचा बाटला आणावा लागला. तर त्यांनी जाऊन तो बाटला आणून दिला. त्यानंतर मग त्याच्याने त्याच पाण्याने मग मी स्वयंपाक वगैरे बनवला. आणि अशा प्रकारे ना काल खूप खूप अडचणी आल्या. एक दिवस लाईट फक्त नव्हती तर भरपूर अडचणींना सामना करावा लागला. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी होती, त्यामुळं मग मी व्हिडिओ शूटिंग वगैरे काहीच केलं नाही आणि अपलोड करायला तर वायफाय बंद होतं, त्यामुळं काहीच करता आलं नाही काल. त्यामुळं ना कसं बसं मी एक शॉर्ट व्हिडिओ थोडं शूट केला आणि अपलोड केला. उठ रे बाबा.
तर आता ही आहे लास्टची चपाती. तर ह्या चपातीचा ना मी अगोदर चीज पराठा बनवणार आहे आणि त्यानंतर मग त्याचा ना पिझ्झा तयार करणार आहे मी. तर अगोदर इथे मी चीज पराठा तयार करून घेते आणि याची रेसिपी काही मी दाखवणार नाही, कारण पराठा कसा बनवायचा हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं. तर आता इथे पराठा बनवून झालेला आहे आणि आता मी पिझ्झा बनवण्यासाठी हे एक छोटासा कांदा घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे, कारण की ह्याची गरज असते पिझ्झा बनवण्यासाठी. तर आता हे ना मी असं मोठे मोठे तुकडे कापून घेणार आहे याचे. आणि जो कांदा असतो ना त्या कांद्याचे पण असे एक एक असे लेयर काढून घ्यायचे, सुट्टे सुट्टे करून घ्यायचं अशा प्रकारे कांदा. आणि कांद्याचे जे फोडे आहे ते मी जास्ती बारीक नाही केलं, अशा प्रकारे केलेले आहे. तर आता बारी आली आहे सॉस, जेवढे काही माझ्याकडे सॉस आहेत ते घेण्याची. तर इथे 3 सॉस राहिलेले आहेत माझ्याकडे. टोमॅटो केचप संपला आहे, पण रेड चिली सॉस आहे, त्यामुळं त्याची पण काही जास्ती एवढी गरज नाही पडणार. तर आता हा पराठा ना असा अर्धवट असा शेकून घ्यायचा असतो, म्हणजे एका बाजूने एकदम व्यवस्थित असं शेकायचं आणि दुसऱ्या बाजूने कच्चा असं राहिला पाहिजे पराठा. आणि जी व्यवस्थित शेकलेली बाजू असते ना ती वरती ठेवायची आणि जी कच्ची बाजू असते ती खालच्या साईडला ठेवायची. तर अशा प्रकारे बनवायचा असतो. पण मी इथे ना शेकून वगैरे घेतला नाही पराठा, तर डायरेक्टली मी इथे सॉस लावलेला आहे. मी याला ना बराच वेळ असं तव्यावरती ठेवणार आहे आणि शेकणार आहे, ज्यामुळे याचा कच्चेपणा जो आहे तो पण निघून जातो. पण तुम्हाला जर सोप्या पद्धतीने बनवायचे असेल तर अगोदर पराठा शेकून घ्या व्यवस्थित असा. त्यानंतर याच्यावरती ना मी 3 सॉसेस टाकले, रेड चिली सॉस, शेजवान चटणी आणि पिझ्झा सॉस, हे 3 सॉस टाकले आणि त्याला व्यवस्थित असं पसरवून घेतलं. आणि त्यानंतर ना इथे हे एक चीज क्यूब उरली होती माझ्याकडे आणि एक चीजची स्लाईस होती. तर एवढंच फक्त चीज होतं. चीज ना जरा जास्ती प्रमाणात असायला पाहिजे होतं माझ्याकडे, पण थोडंसं कमी होतं, तर जेवढं होतं तेवढ्यानेच मी केलं. तर एक ऑलरेडी पराठ्यामध्ये टाकलेला आहे चीज आणि 2 इथे वरती जाणार आहे. पण तरीसुद्धा थोडंसं अजून जास्ती, अजून एखादी क्यूब राहिली असती ना तर बरं झालं असतं.
तर आता हे जे क्यूब होती ती मी याच्याने खिसणीने खिसून मी व्यवस्थित असं टाकली आहे पिझ्झावरती. आणि त्यानंतर ना जे चीजची उरलेली स्लाईस आहे त्याला पण मी ना अशा प्रकारे जिथे जिथे म्हणजे चीज कमी आहे तिथे तिथे मी हे स्लाईसचे तुकडे करून करून अशा प्रकारे टाकलेत. आणि यालाच म्हणतात जुगाडू रेसिपी. <laughs> म्हणजे जर काही कमी असेल किंवा एखादी काही वस्तू नसेल तर त्याला थोडंसं ॲडजस्ट करून बनवायचं, त्यालाच म्हणतात जुगाडू रेसिपी. तर अशा प्रकारे मी जिथे जिथे चीज कमी पडला आहे तिथे तिथे हे असे असे तुकडे करून टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आता हा जो कापलेला कांदा आहे त्याचे वेगवेगळे असं लेअर जे होते ते वेगवेगळे करून घेतले आणि ते कांदा अशा प्रकारे ठेवला. त्यानंतर शिमला मिरची पण त्याचे पण तुकडे अशा प्रकारे ठेवून दिले. आणि आता माझ्याकडे ना ते हे पण नव्हतं, काही गं बाई, रेड नाही, चिली फ्लेक्स पण नव्हते माझ्याकडे. तर मी हे सुकलेल्या मिरच्या आहेत ह्याला ग्राइंड करून घेतलं आणि चिली फ्लेक्स तयार केलं इथे आणि हे याच्यावरती अशा प्रकारे पसरावून पूर्ण टाकलं. तर आता नॉनस्टिक तवा घेतला आणि नॉनस्टिक तव्यावरती डायरेक्टली मी पिझ्झा अशा प्रकारे ठेवला आणि त्याच्यावरती ना एक झाकण असं झाकलं, जेणेकरून आता पिझ्झा जो आहे तो पूर्णपणे बेक होतो व्यवस्थित असा. आणि गॅसची फ्लेम जी आहे ना ती एकदम झिरोवरती होती, म्हणजे एकदम स्लो अशी फ्लेम ठेवली आहे गॅसची आणि झाकण ठेवलेलं आहे, त्यामुळे ना व्यवस्थित असा पिझ्झा बेक होतो. आणि मी तोपर्यंत आता इथे भांडे पण घासून घेते. तर रात्री ना भांडे घासले नव्हते, कारण की लाईट गेल्यामुळं ना पाणी पण आमच्या इथलं गेलं होतं, म्हणजे थोड्या वेळासाठीच गेलं होतं पाणी. नेमकं रात्री जेवणं वगैरे झाली तर त्याच पिरियडमध्ये पाणी गेलं होतं. तर मग ना ते जेवलेले भांडे तसेच राहिले होते. तर मी फक्त ना ते भांडे धुवून ठेवले होते वॉश बेसिनमध्ये, असं मुसरच ठेवले नव्हते. सगळे भांडे मी धुवून ठेवले होते, पण घासायची बाकी होती, पण नळाला पाणी नव्हतं त्यामुळे ना ते भांडे तशीच राहिली होती घासायची. तर आता भांड्याचा ढीग जमा झाला आहे जवळजवळ. तर आता सकाळचे जे स्वयंपाक बनवलेले जे भांडे होते ते झालं, तर रात्रीचं जेवणाचे भांडे हे सगळं मिळून ना ढीग तयार झाला आहे भांड्याचा. तर मी पटापट आता भांडे पण घासून घेते आणि तोपर्यंत आपला पिझ्झा पण तयार होईल आणि सोबत भाजी चपाती पण आहेच. कारण की कधीही ना जेवणामध्ये मुलांना ना एक दोन ऑप्शन पाहिजेच असतात, म्हणजे एखादं नाही आवडलं तर दुसरं खातं असं असतं. तर त्यामुळं भाजी चपाती तर आहेच ऑलरेडी बनवलेली आणि सोबत मी पिझ्झा बनवलेला आहे. तर जर आवडला तर खातील दोघं पण. तर आता इथे पटापट मी हे मोठं काम आहे भांडे घासायचं, हे उरकून घेते.
तर आता इथे पिझ्झा व्यवस्थित असा बेक झालेला आहे आणि आता खूप टेस्टी तर दिसायला दिसतोय. बघूया कशी टेस्ट झाली त्याची ती. तर आता इथे माझ्याकडे पिझ्झा कटर पण नव्हतं, त्यामुळं मी हा जुगाड केला आहे. इथे ही करंजेचा जो चमचा आहे त्याच्याने मी थोडंसं कटिंग करून घेतली आणि त्यानंतर मग चाकूनी थोडीशी कटिंग करून घेतली. अशा प्रकारे मी इथे पिझ्झाचे जे स्लाईस आहे ते 4 असे कट करून घेतले.
दूध आणायचं आहे, दूध आणायचं आहे, दूध. दुकान उघडलंय का?
बंद आहे. इकडले उघडले असते पण तिथं जायला काम नाही.
कुठं?
तिकडे.
नाही नाही, तिकडं स्टेशनवरती उघडतं.
स्टेशनवरती पण पण ग्रीनवूडला पण उघडत आहे. तिथं दूध पण आलं नसेल, कालचं असेल, पण जायला तरी पाहिजे ना काय. पप्पा गाडी घेऊन गेले ते.
जाऊ दे, चल.
लकडा. Handmade pizza.
जुगाडू. तू पण खा.